मंडळी, तुमचा दात किडलेला असेल, दात दुखत असेल, तुमच्या दाढेतून रक्त येत असेल, सुजलेली असेल दाढ तुमची, तर त्यासाठी अत्यंत साधा सोपा घरातला उपाय घेऊन आलेलो आहे. याच्यामुळे तुमची दाढ दातदुखी लगेच थांबते. जर ठणक लागला असेल दातामध्ये तर तो लगेच थांबून जातो. आणि तुम्हाला साधी जर कीड असेल, खोलवर जर तुमच्या दातामध्ये ती कीड गेलेली नसेल तर 100% या उपायानं फरक पडतो. फक्त एका मिनिटामध्ये तुमची दातदुखी बंद करणारा हा उपाय नक्की तुम्ही केला पाहिजे. त्यासाठी घरातील 3 पदार्थ लागतात. हे 3 पदार्थ कसे वापरायचे हे आपण बघणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला पदार्थ आपल्याला लागणार आहे लवंग. इंग्लिशमध्ये याला क्लोव्ज असं म्हटलं जातं. लवंग जी आहे ती आयुर्वेदामध्ये अत्यंत उपयोगी सांगितलेली आहे. मंडळी, जर तुमच्या तोंडावरती दुर्गंधी येत असेल, घाण वास येत असेल तर रोज एक लवंग चघळून खाल्ली पाहिजे, त्याचा चांगला फायदा होतो. लवंगेमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, त्यामुळे तुमच्या दातामध्ये जर ती कीड असेल तर ती कीड निघून जाण्यासाठी लवंग अत्यंत उपयोगी आहे. लवंग तेल देखील मेडिकलमध्ये मिळतं, ते देखील अत्यंत लाभदायी आहे. त्याने देखील तुमच्या दातातली कीड निघून जाणार आहे. कापसावर ते तेल घेऊन तुम्ही दातामध्ये ठेवलं तर चांगला फरक पडतो. दुसरा पदार्थ जो आपल्याला घ्यायचा आहे ती आहे तुळस. मंडळी, तुम्ही जर तुळशीचा फक्त काढा आठवड्यातून एक वेळेस जर घेतला तर कुठल्याही प्रकारचा संसर्गजन्य आजार तुम्हाला होणार नाही, सर्दी पडसे खोकला तुम्हाला होणार नाही. इतकी ताकद या तुळशीमध्ये असते आणि म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये देखील तुळशीला एक चांगलं महत्त्व दिलेलं आपल्याला माहीत आहे. आणि अशी ही तुळशीची पानं आपल्याला आजच्या उपायामध्ये लागणार आहेत. 5-6 पानं लागणार आहेत. या तुळशीमध्ये देखील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे तुमच्या दातातली कीड झटकन निघून जाणार आहे. मंडळी, तिसरा पदार्थ तुमच्या देवघरातील आहे. हा पदार्थ आपण बघा दररोज त्याचा उपयोग करत असतो, तो आहे कापूर, म्हणजेच कॅम्फोर याला म्हटलं जातं. या कापरामध्ये असे गुणधर्म असतात जे तुमचं वातावरण जे आहे ते सकारात्मक करतात. वातावरणातील जे बॅक्टेरिया असतात ते देखील याच्यामुळे मरतात आणि म्हणूनच का काय आपण नेहमी कापूर जाळत असतो. असा हा कापूर तुमच्या दातावर अत्यंत रामबाण उपाय आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, मी 3 लवंग घेतलेले आहेत, त्यासोबत 5-6 पानं तुळशीची मी घेतलेली आहेत. आता ही सगळी एका खलबत्त्यामध्ये मी घेतलेली आहेत. शक्यतो खलबत्त्यामध्येच घ्या, ते मिश्रण अत्यंत एकजीव व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने कुटून त्याची पेस्ट आपल्याला बनवायची किंवा पावडर आपल्याला बनवायची आहे. बघा, अशा पद्धतीने कुटल्यानंतर पावडर माझ्या हातामध्ये तयार आहे. ही पावडर कशाची आहे तर लवंग आणि तुळशीची पानं याची ही पावडर आहे. आणि याच्यामध्ये आपण काय करतोय आता, हा कापूर, एक वडी कापराची जी आहे ही कापराची वडी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची. बघा, सहज हाताने तुम्ही जरी कुस्करली तरी अशा पद्धतीने ती मिक्स होणार आहे.
आता हे कापराची पावडर याच्यामध्ये पूर्णपणे एकजीव झाली पाहिजे, त्याच्यासाठी ती पूर्ण मिश्रित झाली पाहिजे, त्यासाठी एकजीव करून घ्या. एकजीव केल्यानंतर हे मिश्रण बघा इतकं शक्तिशाली असतं की दातामधला ठणक जो आहे तुमचा तो निघून जातो लगेच. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक कापसाचा बोळा घ्यायचा आहे. कापूस देखील आपल्या घरात उपलब्ध असतो आणि या कापसाच्या बोळ्यामध्ये हे जे मिश्रण आहे हे पकडायचं आहे. हे एकजीव करा आणि हा कापूस, हा कापसाचा बोळा तुमचा दात जिथे दुखतो त्या दातामध्ये धरायचा आहे. दातामध्ये धरून ठेवा, 1 मिनिटापर्यंत राहू द्या. बघा जी कीड आहे, ठणक आहे, हा निघून जातो. तुम्ही प्रयोग करून बघा, 100% हा उपाय लागू होतो आणि दातातली कीड मरते, तुमची दातदुखी थांबून जाते. तुमच्या हिरड्या सुजलेल्या असतील तरी देखील त्याच्यामध्ये अत्यंत लाभकारी हा उपाय आहे. आणि याची थुंकी शक्यतो गिळायची नाही, तर याची लाळ जी येईल ती बाहेर टाका. गिळली तरी चालते, कारण यात काही कुठला साईड इफेक्ट असणारा पदार्थ नाही, परंतु बाहेर फेकली तर अत्यंत लाभदायी आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या all around ayurved marathi या फेसबुक पेजवर पाहायला मिळतील. असेच व्हिडिओ पहा, आरोग्यदायी राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.